तुम्हाला चिमणराव मालिकेतील गुंड्याभाऊ आठवतात का? आठवत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आम्ही तुम्हाला गुंड्याभाऊविषयी काही खास गोष्टी सांगणार आहोत. चिमणराव मालिकेतील गुंड्याभाऊंचं खरं नाव आहे bal karve. त्यांचा जन्म पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे तीसला झाला. त्यांचं खरं नाव बाळकृष्ण, पण लहानपणापासूनच त्यांना सर्वजण बाळ म्हणू लागले. पुण्यातील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यानंतर ते मुंबई महानगरपालिकेत कामाला लागले. बत्तीस वर्ष त्यांनी ही नोकरी केली. नोकरीच्या निमित्तानं ते मुंबईतील विलेपार्लेमध्ये एका नातेवाईकांकडे राहत होते. त्याच इमारतीमध्ये सुमंत वरणगावकर राहायचे. ते रंगभूमीशी संबंधित होते. नाटकाची आवड असल्यामुळे त्यांच्यात मैत्री झाली आणि दोघांनी मिळून किलबिल बाल रंगमंच ही छोटीशी संस्था स्थापन केली आणि ते बालनाट्य बसवू लागले. पुढे bal karve यांनी विजया मेहता आणि विजया जोगळेकर धुमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नाट्यप्रवासाला सुरुवात केली. रथचक्र, तांदूळ निवडता निवडता, भक्ती बर्वेंसोबतचं मनोमनी, आई रिटायर होतीये, डॉक्टर गिरीश ओकांसोबतचं कुसुम मनोहर लेले अशी नाटकं त्यांनी केली. सूर्याची पिल्ले हे देखील त्यांचं एक गाजलेलं नाटक आहे. प्रपंच, राधा ही बावरी, वहिनी साहेब, उंच माझा झोका या मालिकांमध्येही त्यांनी काम केलं. जैत रे जैत हा बाळ कर्वेंनी अभिनय केलेला पहिला चित्रपट. यासोबतच त्यांनी सुंदरा सातारकर, चांदोबा चांदोबा भागलास का, चटक चांदणी, बन्याबाबू अशा सिनेमांमध्ये भूमिका केल्या. कथा हा त्यांचा एकमेव हिंदी सिनेमा. प्रीतीचं झुळझुळ पाणी हे त्यांचं गाजलेलं गाणं. पण bal karve लक्षात राहिले ते चिमणराव या मालिकेमुळे. चिमणराव मालिकेतील gundyabhau ही भूमिका त्यांनी अक्षरशः गाजवली. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी ते काळाच्या पडद्याआड गेले. पण आजही gundyabhau आपल्या आठवणीत आहेत. तर मग तुम्हाला bal karve यांची लक्षात असलेली भूमिका कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.